वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी.
सोडा सोडा जाऊ सोडा.
रांगोळीच्या सप्तरंगात सुखाचे दीप उजळू दे. लक्ष्मीच्या पावलांनी घर सुख समृद्धीने भरू दे. दीपावलीच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. ही दिवाळी आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीनं आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राजलक्ष्मी या अष्टलक्ष्मी तुमच्यावर कृपेचा वर्षाव करोत. ही दीपावली आपल्या जीवनात आनंद आणि सुख समाधानाचा प्रकाश घेऊन येवो. तर आज इथं सकाळी सकाळी ज्योतीने उंबरठा पूजन केलंय, दारं पुसले, दरवाजाचं पूजन केलंय. तर अशा पद्धतीने हे सर्व केल्यावर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी का नांदणार नाही? वाव.
अरे वा, लय हौस होईना.
एवढे कशाला गजरे आणले? मेकअपला जावं लागेल मग ज्योतीला.
काही नाही, मस्त लक्ष्मीला त्यांना हो आपण छान डेकोरेशन.
लईच गजरे झाले. स्वस्त होते काय गजरे आज?
स्वस्त नाही राव, मी त्याला विचारलं किती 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 दोघी जणी किती, ते म्हणे मला नाही सांगता यायचं कितीला विकत बाहेर.
काही नाही मग.
बाया काय हे सगळं डोकं भरी.
फक्त बघा ना.
मेहंदी दाखवून तुझी मेहंदी. वा, साधीच काढली.
वेळच नाही भेटला.
मला काढली ज्योतीने.
हे कशा कशाला आहेत हार?
तर आज आहे ना दिवाळीच्या दिवशीचं भरपूर असं काम असतं. तर ज्योतीने सकाळी दारं पुसून घेतले आणि सर्व काही आवरले. आता आहे ना ती रांगोळी काढते, तर तोपर्यंत म्हटलं चला आता सकाळच्या जेवणासाठी स्वयंपाक करून घेते. तर मी आज आहे ना बनवत आहे सोयाबीन चिलीची थोडीशी भाजी, सुकी भाजी, कारण आपल्याला दिवाळीचा स्वयंपाक पण करायचा आहे पुरणपोळ्याचा, पण तो आपण आता उशिरा करणार आहोत संध्याकाळच्याला. तर आता जेवणासाठी मी बनवते सोयाबीनची भाजी, मस्त अशी सोयाबीन चिली. तर सर्व काही मसाला काढून घेतला आहे आणि आता ही सोयाबीन आहे ना ती पण आहे ना गरम पाण्यातून मीठ टाकून आहे ना व्यवस्थित पिळून घेतलेली आहे. कोथिंबीर, कांदा हे सर्व घेतलं आहे आणि आता मस्त अशी सोयाबीनची भाजी करते. तर ज्योतीने पहा किती सुंदर अशी रांगोळी आपल्या अंगणामध्ये काढलेली आहे. तर बराच वेळ, एक तास तिला रांगोळी काढण्यासाठी गेला. तर दिवाळीच्या दिवशी हे सर्व कामे करताना खूप उशीर होतो. त्यानंतर मी अनारसे तळून घेतले. तर आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी अनारसे पाहिजे आहेत, त्यामुळं खूप सुंदर जाळीदार असे अनारसे आपले तयार झाले. त्यानंतर पुरणपोळ्याचा स्वयंपाकही करून घेतला दोघींनी. तर आता आपल्याला करायची आहे लक्ष्मीपूजनाची तयारी. तर त्यासाठी आता सर्व अंगणामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत वर खाली आणि लक्ष्मी जवळ पण खूप सुंदर असं डेकोरेशन आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आज काय झालं, खूप अशी हवा होती, वारं होतं, बाहेर अंगणामध्ये दिवे लावले ना तर ते पुन्हा पुन्हा विझून जात होते आणि मी पुन्हा पुन्हा दिवे लावत होते. आणि मी सर्व दिवे असे लावून घेतले वर आणि खाली. तोपर्यंत ऋग्वेद आणि ज्योती करत होते इथं लक्ष्मीपूजाची तयारी. तर ऋग्वेदनेही ज्योतीला फुलांच्या पाकळ्या वगैरे असं करून दिलं आणि दोघांनी खूप सुंदर अशी तयारी लक्ष्मीपूजनाची केलेली आहे. आणि श्यामनी पण दोघं मॅचिंग झाले होते, ज्योती आणि श्याम, तर खूप सुंदर दिसतात ना. तर छान असं सौख्य आमच्या घरामध्ये नांदत आहे. आणि इथं ऋषांग आहे ना, त्याला खूप झोप आली होती, तर झोपलंय लेकरू इथं. तर मैत्रिणींनो, लक्ष्मीपूजनाची तयारी करता करता ना खूप उशीर झालाय. आज थोडीशी हवा होती ना, तर सगळ्या अंगणामध्ये ना दिवे लावले ना ते परत विझून जायचे, तर दिवे ना पुन्हा पुन्हा लावून घ्यावा लागले, त्याच्यामुळे आज जरा उशीरच झालाय. तर लक्ष्मीपूजनाची वेळ सरत चालली होती, तर 7:30 वाजून गेले होते आणि 8 वाजेपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर आता इथं दोघीकून दोघींनी लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेतली. मुलं <laughs> ऋग्वेद पण हातभार लावत होता आणि छान अशी आम्ही लक्ष्मीची पूजा मांडली होती आज. तर खूप भारी वाटत होतं, मस्त असं. आणि 2 अमावस्या आल्यामुळे ना सर्वांचंच कन्फ्युजन झालं, पण 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन आहे, तर त्यामुळं आजच लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर आता सर्व मस्त असं बाहेर अंगणात पंत्या लावून घेतल्यात, सगळीकडं झगमगाट केलाय आणि आता इथंही ना मस्त असं डेकोरेशन केलंय लक्ष्मीजवळ आणि छान असं आता आपण लक्ष्मीपूजन करून घेऊया. तर पहा मस्त असं डेकोरेशन झालं का नाही आपलं. तर चला आता आपण करूया लक्ष्मीची आरती आणि लक्ष्मीपूजन. तर मैत्रिणींनो, आपल्या दोन्हीही चॅनलच्या सबस्क्रायबरांना दीपावलीच्या पुन्हा पुन्हा आमच्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. आपल्याला ही दिवाळी सुख समृद्धी ऐश्वर्याची जावो.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे.
जय महालक्ष्मी वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी
च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो
भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी विद्महे
विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर इथं सगळ्या घरामध्ये, बाहेर अंगणामध्ये आरती फिरवलेली आहे.
आशीर्वाद द्या.
तर आपल्या घरी जे साधनं असतात त्यांची ही पूजा आज करायची असते. तर ज्योतीने आमच्या मोटरसायकलची ही पूजा आज करून घेतलेली आहे. तर आता मुलं फटाकडे वाजवण्यासाठी खूप असे उत्सुक आहेत आणि आपल्याला आहे ना आकाशदिवाही उडवायचा आहे वर. तर मोठा आकाशदिवाही आणलेला आहे आकाशात सोडायचा. तर चला व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा. अंधारच निघतो. मग आता चेहऱ्यावर गाडी आली काय? हा हा, सोडा सोडा, घेतले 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 घेतले, सोडा. वा.
राजवीर फोटो घेणं चांगलं आहे.
तर मैत्रिणींनो पहा, हा आकाश दिवा किती उंच असा गेला. जेव्हा पूर्ण असा तो हवेने भरतो ना तेव्हाच तो आहे ना वर जातो. तर मस्त असं वाटलं. दुसराही आकाश दिवा होता, तर आम्ही सर्वांनी मिळून तोही आकाश दिवा आकाशात सोडलाय. तर खूप भारी वाटलं.
लक्ष्मण कोणाचा? त्याच्या मम्मी पप्पाचा.
रुपये तू आण काडीची पेटी, तुम्ही कुठे कुठे ठेवलेले आहे?
माझ्या लक्ष्मी
रुपये काडीची पेटी आण. पेटवते रे.
लवकर या, भूक लागली आता. बाय. तर आता पोरं गेले फटाकडे वाजायला, तर तोपर्यंत आता आम्हीही थोडेसे फटाकडे वाजून घेतो आणि आता तयारी करतो जेवणाची. तर मैत्रिणींनो, आजची दिवाळी एकदम सुंदर अशी झाली आमची आणि लक्ष्मीपूजन ही छान असं केलं होतं. आणि मुलांना ते बलून सोडले ना तर त्याची खूप अशी आवड लागली आणि ते बलून पण असे उंच गेले. तर हा अनुभव नवीनच होता आपल्यासाठी पण, आहे का नाही ग?
हा, पहिल्यांदाच ट्राय केला होता.
हां. तर मैत्रिणींनो, आमचा आजचा लुक कसा वाटला? <laughs> तर श्यामणी मस्त असे गजरे पण आणलेले आहेत, त्याच्यामुळं मस्त गजरे पण लावलेत आणि लक्ष्मीपूजन झालंय, सगळं झालंय. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.